महसूल यंत्रणेच्या नाकावर टिच्चून नायगाव तालुक्यात मुरुम व दगडाची चोरी. गेल्या सहा महिन्यापासून महसूल यंत्रणेच्या नाकावर टिच्चून नायगाव तालुक्यात दिसेल तिथे मालकी हक्कातील व गायरान माळावर दिवसरात्र मुरुम व दगडाचं उत्खनन करून हायवा ट्रॅक्टरच्या साह्यानं तालुक्यात गावागावात विक्री करण्यात येते. याबाबत संबंधित तहसीलदार यांना सांगितलं की हो, मी पाठवतो. मंडल अधिकारी, तलाठी यांना एवढं बोलून अधिकारी वेळ मारून नेत असल्याचं दिसून येत आहे. शासकीय मालमत्तेचं संरक्षण करण्यासाठी महसूल व पोलीस यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली, पण हल्ली पैसे कमवण्याच्या नादात अधिकारी अनेक गोष्टींकडे दुर्लक्ष करताना दिसत आहेत. तसाच प्रकार नायगाव तालुक्यात सुरू आहे. नायगाव तालुक्यातील कृष्णूर, कोलंबी, मुगाव, गोदमगाव, कांडाळा, मरवाळी, आलुवडगाव, मांजरम आदी गावच्या माळावर मुरुम विक्री व्यवसाय करणाऱ्यांनी मनमानेल तेथे मुरुम दगड उत्खनन करून दिवसाढवळ्या चोरीने विक्री करतात. हा प्रकार गेल्या सहा महिन्यापासून सुरू आहे. तत्कालीन तहसीलदार मंजुषा भगत या अधूनमधून रात्रीला तालुक्यात गस्त घालून काही वाहने पकडून कारवाई केलं होतं. त्यामुळे तत्कालीन तहसीलदार मंजुषा भगत यांच्या काळात मुरुम चोरी थांबली होती. नायगाव तालुक्यातील गौण खनिजाच्या अवैध उत्खननाकडे तहसीलदार व त्यांची यंत्रणा जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते. त्यामुळे महसूल विभागात वरपासून ते खालपर्यंत भ्रष्टाचाराची गटारगंगा जोरात वाहत असल्याचं दिसून येत आहे. गौण खनिजाच्या अवैध उत्खनन व वाहतुकीत कोण कोण आहेत आणि त्यांना पाठबळ कोण कोण देत आहे याची चर्चा तालुकाभर होते. नायगाव तालुक्यात मागच्या सहा महिन्यापासून मुरमाच्या अवैध उत्खनन व वाहतुकीचा गोरखधंदा सुरू आहे. यामुळे शासनाचे लाखो रुपयाचं नुकसान होत असताना महसूल यंत्रणा मूग गिळून गप्प बसल्याचं दिसून येत आहे. विशेष म्हणजे महसूल यंत्रणेत कोणाचा पायपोस कोणाला राहिला नाही. येथील तहसील कार्यालयात काही कर्मचारी आपल्या मर्जीनुसार कार्यालयात येत असतात. त्यामुळे तालुक्यातून असलेल्या नागरिकांचं काम वेळेवर होत नसल्याची ओरड होते. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन नायगाव तालुक्यात सुरू असलेले अवैध मुरुम व दगड उत्खनन बंद करावं अशी मागणी होते. जनतेचा आवाज twenty four by seven न्यूजसाठी नायगाव प्रतिनिधी धम्मदीप भद्रे कांडाळकर.